Watching Gowa TV 24. नमस्कार गोयचं गणराज अवार ही स्पर्धा गोवा टी व्ही चोवीस न्यूज चॅनल यांच्यानी आयोजन केलेले असा आणि ही करपा फाटले म्हटल्या माटोळी सजावट देखावा आणि आकर्षक स्मृती स्पर्धा अशी तेंचो, संवाद असा आणि ह्याचो जो उद्देश असा बट तो म्हटल्या ही मुर्ती जी ते फक्त मातयेसूनच तयार त्याच प्रमाणे हेतून एक झाड गणरायाच्या आसपाक जाय हो आ, जो संदेश असा तो देशभरातून गोव्याच्या वयचो असे म्हणणे असा त्याच जे गणपती डेकोरेशन वयता त्याका प्लाश्टक आणि थरमकोलचा वापर करचो नाही त्यातून जे जो महत्व जो काही दुष्परिणाम असा तो आमक विपरक परिणामांमन्य वडलेले पर्यावरणाचे रक्षण सेवा करपाक जाय ही आमची खऱ्या मनातल्या शे से, सेवा असा असे आमकां दिसता आणि संदेश व सगळीकडे वचप्केही आमकां दिसता त्याच प्रमाणे परंपरेतून पारंपारीक रोजगाराचे संरक्षण जावपाक जाय जवपक उद्देश हो एक महत्वचा असा या स्पर्धेक लागून पहिले बक्षीस आम्ही दवरलेले असा एकेचाळीस हजार एकशे अकरा रुपया दुसरे बक्षीस दवरलेले असा एकतीस हजार एकशे अकरा रुपया तिसरे बक्षीस दवरलेले असा एकवीस हजार एकशे अकरा रुपया आणि कॉन्सिलेशन म्हणजेच उत्तेजनार्थ जी बक्षिसं दलेली असा ती एकूण सात बक्षिस असतात आणि ही बक्षिसां पाच हजार एकशे अकरा रुपया अशी दवलेली असा आणि ह्या स्पर्धे ज्या घरातल्यांची जी सजावट केली असा त्यांच्या पुरती मर्यादित असा सार्वजनिक गणपती येईना या स्पर्धेत ह्या भाग घेऊचो भाग घेऊ लागून सगळ्यांनी हे आम्ही जी स्पर्धा आयोजित केल्या त्या आयो तुम्ही घरातल्या गणराज्याचे जे, जे, जे भक्त असतात ते आमच्या सामील जातले असे आमकां दिसता आणि जातले धन्यवाद